करवीर तालुक्यातील वाढलेल्या एका नागरिकाचा मागास प्रवर्ग लोकनियुक्त सरपंच जागेसाठी आरक्षण काढण्यात आलं. त्यामुळे सर्वसाधारण गटातील एक आरक्षण कमी झालं. सोनाळी गावासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण पडलं असून सर्वसाधारण प्रवर्गातील एक ग्रामपंचायत कमी झाली आहे. तर शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी ग्रामपंचायतीचं सरपंच आरक्षण नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री असं पडले. तहसीलदार गणेश लव्हे यांच्या अध्यक्षतेखाली ही आरक्षण सोडत पार पडली.
करवीर तालुक्यात एका ओबीसी जागेची वाढ झाल्यानं आज रमणमळा इथल्या बहुउद्देशीय हॉलमध्ये तहसीलदार स्वप्नील रावडे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत पार पडली. एप्रिलमध्ये लोकनियुक्त सरपंच पदासाठी करवीरमधील एकशे अठरा ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत काढण्यात आली होती. पण उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जिल्ह्यात करवीर, आजरा, शाहूवाडी, राधानगरी या तालुक्यात नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या चार जागा वाढल्या आहेत. करवीरचे तहसीलदार रावडे यांनी आज मंगळवारी करवीर तालुक्यातील नागरिकांचा मागास प्रवर्ग या वाढलेल्या एका जागेसाठी आरक्षण प्रक्रिया राबवली. यात इतर कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता सर्वसाधारण गटातील ग्रामपंचायतमधून हे आरक्षण काढण्यात आलंय. सर्वसाधारण प्रवर्गासाठी करवीर तालुक्यात सदुसष्ट ग्रामपंचायतींचं आरक्षण होतं. या प्रवर्गातील सोनाळी आणि मुडशिंगी या गावात गेल्या पंधरा वर्षात एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण न झाल्यानं या गावांची निवड करण्यात आली आहे. या दोन गावांची चिठ्ठी टाकली, त्यातून सोनाळी गावची चिठ्ठी निघाल्यानं नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी सरपंच पद आरक्षित झालंय. यामुळं सर्वसाधारण गटातील लोकनियुक्त सरपंच सदुसष्ट ऐवजी सहासष्ट तर नागरिकांच्या मागास प्रवर्ग एकतीस ऐवजी बत्तीस जागा झाल्या आहेत. यावेळी आरक्षणासाठी आलेल्या तालुक्यातील नागरिकांनी तक्रारी करत आरक्षण पद्धतीवर बोट ठेवलं. केरले, जठारवाडी, येवती, बालिंगा इथल्या नागरिकांनी आपल्या तक्रारी मांडल्या. यावेळी तहसीलदार रावडे यांनी शासनाच्या आणि निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसारच आरक्षण काढल्याचं सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील एकशे सहा ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत पार पडली होती. खुटाळवाडी ग्रामपंचायतीचं पहिलं सरपंच आरक्षण सर्वसाधारण स्त्री असं पडलं होतं. त्यावर ग्रामस्थांनी निवडणूक आयोगाकडे दाद मागितली होती. त्यामुळे शासनानं तालुक्यातील एकाच खुटाळवाडी ग्रामपंचायतीचं फेर आरक्षण जाहीर केलं होतं. शाहूवाडी पंचायत समितीच्या सभागृहात आज सकाळी अकरा वाजता आरक्षण सोडत काढण्यात आली. लहान मुलाच्या हस्ते आरक्षण चिठ्ठी काढण्यात आली. त्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री असं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. यावेळी माजी सरपंच माधव कळंत्रे, दीपक वाघ, बाबू पाटील, प्रसाद हर्डीकर, अमर सुतार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.